प्रश्न क्रमांक सात हजार तीनशे सहा अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय आपल्याला आठवत असेल की प्रत्येक अधिवेशन मध्ये या लोटे एम आय डी सीच्या संदर्भामध्ये याच्या प्रदूषणा संदर्भामध्ये यांच्या अनियमित कामाचा हा प्रत्येक वेळी मंत्री हा प्रश्न आपण इथे उपस्थितच करतो मागच्या वेळेला देखील आपण अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता ते आपण सांगितलं होतं की आपण एक वेळा संधी देऊ दुसऱ्या वेळेला त्यांच्यावर कठोर कारवाई करू काय झाले कोकणमध्ये संपूर्णपणे नैसर्गिक संपदा आहे जैविक विविधता अधिक प्रकारची आहे आणि तिथे केमिकल झोन हो आहे आमचा विरोध नाही शेवटी लोकांना रोजगार कुठून मिळणार सातत्यानं काही गोष्टींना विरोध केला तर रोजगार कुठून उपलब्ध होणार आणि म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच विरोध केला नाही या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो मी कधीच विरोधात मोर्चा नाही कोणाला विरोध नाही पण मंत्री महोदया सातत्याने इथं असं होत आहे की हे प्रदूषित पाणी सोडलं जातंय आज इथं आपल्याला असं सा सांगितलं गेलं की दोन नंबरच्या प्रश्नामध्ये हे खरं नाही माझा प्रश्न काय की या ठिकाणी अशा पद्धतीनं प्रदूषित हे उतरल्यामुळं तिथं उतरलं काय आपण कबूल केलं पाणी दूषित झालं काय तर नाही सांगितलं हे आपल्याला अधिकाऱ्यांनी माहिती दिली ज्या गावामध्ये उतरलं त्या गावामध्ये खेड शहराला पोचवणारं पाणी किंवा पुरवणारं पाणी जे बोरज गाव आहे त्याचं धरण आहे मॅडम मंत्री महोदय धरण आहे त्या ठिकाणी आणि म्हणून हे पाणी किंवा हे केमिकल परक्युलेट होऊन त्या धरणामध्ये गेलं हे माझ्या डोळ्यानं मी स्वतःहून बघितलं पाच वर्षापूर्वी भर उन्हाळ्यामध्ये अशाच पद्धतीने हे केमिकल सोडलं आम्हाला संपूर्ण धरण खाली करावं लागलं आणि लोकांना पाणी त्या सीजनला टँकरने द्यावं लागलं हीच कंपनी ही जी रिव्हर कंपनी हिनी तीन वर्षापूर्वी गुहागर तालुक्यामध्ये पाबरे गावामध्ये अशाच पद्धतीनं हे केमिकल नेऊन उतरलं तिथलं पाणी दूषित झालं तीन वर्षापूर्वी हीच कंपनी आणि म्हणून आपल्याला जे अधिकाऱ्यांनी सांगितलेली माहिती खरी न मानता मी सांगतो सभागृहाचा सदस्य म्हणून की हे पाणी दूषित झालेलं आहे या संदर्भामध्ये आता पाऊस आहे म्हणून त्याचा काय फार परिणाम होणार नाही पण दूषित झालेला आहे आणि म्हणून ही वारंवार कंपनी अशा पद्धतीनं जे केमिकल टाकते त्याच्यावर आपण कारवाई करणार का कायमचं बंद करून कारण आपण त्यांचं काय करतो डिपॉझिट फॉरफिट करतो त्यांनी काहीच होत नाही ते पाच हजार दहा हजार रुपये फक्त डिपॉझिट असतं ते पुन्हा भरतात आणि विषय संपवून टाकतात आणि म्हणून याच्यावर कायमचा आळा बसेल अशा दृष्टीने आपण कठोर कारवाई कराल का एक आणि आता पावसाळा आहे यंदा सुरुवातीला पाऊस पडला अजून आता कोकणामध्ये पाऊस पडायचा आहे पाऊस पडला की त्या सी टी मधून एवढं पाणी खाली खाडीमध्ये सोडतात प्रचंड प्रमाणामध्ये मासे मरतात आपण ते पाणी सुटून त्या ठिकाणी अशा पद्धतीनं मासे मारणार नाहीत याची सुद्धा काळजी कराल का आणि एक मी पत्र आपल्याला देणार आहे खात्री झाली तर काही कंपन्यांवर आपण कारवाई कराल का निश्चितच अध्यक्ष सदस्य सभागृहात एखादा विषय जेव्हा मांडतात तो विषय सत्य समजून त्याच्यावर कारवाई करणं हे सरकारचं कर्तव्य आहे आपण हा विषय अत्यंत महत्वाचा उपस्थित केला जसं मी मागच्याही वेळी सभागृहामध्ये सांगितलं होतं की आपण एकदा वॉर्निंग देऊ कारण उद्योगावर अनेक लोकांच्या चुली चालत असतात आणि वॉर्निंग देऊनही जर ते ऐकले नाही तर त्यांच्यावर कारवाई करू जसं आपण म्हणलो त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे आपण सुरुवातीला नक्कीच तक्रारीप्रमाणे पाहिलं तर तिथे थोडं हिरव्या रंगाचं पावडर सदृश्य रसायन राखे बरोबर मिसळून तिथे आढळून आलेलं होतं त्यांना आम्ही त्या संदर्भामध्ये नोटीसही दिली होती त्या संदर्भामध्ये चार पाच उद्योग उद्योगांची तिथे कारण तो केमिकल झोन आहे पाहणी देखील करण्यात आली त्याप्रमाणे एम आय डी सी लोटेच्या घनकचऱ्यामध्ये पण त्यांना सांगितलं की ह्याचं पृथक्करण करणं आवश्यक आहे तसेही त्यांना नोटीस दिली त्यानंतर चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एम पी सी बीद्वारे त्यांना निर्देश देण्यात आले त्यांच्या मी जसं सांगितलं एकदा वॉर्निंग दिली कारण ते आपलं कर्तव्य की त्यांनी सुधारणा करावी आणि त्याला त्यांनी जर रिस्पॉन्स केलं नाही तर अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी उद्योग बंद असे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत तरीही सन्माननीय सदस्यांनी सांगितलं आहे की जर आपण काही आम्हाला कागद पुरावे दिले आणि ते खरे असले तर आम्ही कारवाई करणार का तर ऑलरेडी आम्ही या बंदचे आदेश दिलेले आहेत आणखी काही इंडस्ट्रीच्या बाबतीत असं घडत असेल तर कारवाई करू आणि जी तिथे सीएटीपी आहे त्याच्यामध्ये आपलं म्हणणं आहे की पावसाचं पाणी आल्यानंतर ते सरळ सोडून देतात कारण ते वाहून जातं त्याला कुठे तपास करता येत नाही त्याचे पुरावे सादर करता येत नाही तर असं होत असेल तर आपण त्याही संदर्भामध्ये आपण आपल्या द्या मीही इन्स्पेक्शन करायला सांगेन किंवा बे म्हणजे कुठलीही नोटीस न देता धडक अधिकारी पाठवून मी त्याची तपासणी करेन आणि तसं असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल कारण एसी हा वेळोवेळी तक्रार आहे की ते पूर्ण कॅपॅसिटीमध्ये चालवत नाही दूषित पाणी डायरेक्ट नदीमध्ये सोडून देतात असं असेल तर त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करतो यांनी एक आपल्याला सूचना केली की अशा प्रदूषित सोडलेल्या पाण्यामुळे मच्छीमारी म्हणजे भोई समाज म्हणून जायचे छोटे छोटे मासेमारी करणार आहेत त्यांचा पूर्णपणे व्यवसाय म्हणजे अडचणी येतो आपण त्यांना मदत करणार काय आपण म्हणालात की अशा पद्धतीने देता येते की मी तपासून मी फक्त आपल्याला एवढ्या करताच आठवण करून द्यायला उभा राहिलो दोन हजार चौदा ते दोन हजार नऊ ते चौदा मत्स्य विकास राज्यमंत्री असताना आपण यांना सरकारतर्फे सानुग्रह अनुदान दिलेलं आहे हे आपण तपासून बघा आणि त्याचबरोबर या सीईटीपी कडून आपण त्यांना तिथं आपल्याच म्हणजे आपले मंत्री तिथं असतील त्यांनी मिटिंग घेऊन त्यांना सुद्धा पर कुटुंब मदतपूर्वी दिलेली आहे हे दोन्ही पूर्वीचे अनुभव आणि निर्णय तपासून बघून आपण त्यांनी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे मदत करणार काय दिलेलं आहे मी सांगितलं की तपासून पाहू हे मी सकारात्मकच उत्तर दिलेलं आहे आपल्याकडे जर पूर्वीचा असा एखादा निर्णय असेल तर नक्कीच त्याचा रेफरन्स घेऊन आम्ही सकारात्मक निर्णय करू माझ्या म्हणण्याचा अर्थ सभागृहामध्ये असा आहे की एखादी कंपनी जर प्रदूषण करत असेल आणि ती त्यामुळे गरीब मच्छीमारांचं त्याच्यावर उपजीविका करणाऱ्यांचं नुकसान होत असेल तर त्या कंपनीला त्यांना मदत करा असं सांगणं हे मला तपासून पाहू म्हणण्यामागचं कारण आहे की तुम्ही प्रदूषण करा आणि त्यांना मदत करा असा त्याचा अर्थ नाही लागला पाहिजे म्हणून मी असं नाही म्हणाले प्रदूषण नाहीच केलं पाहिजे पण नुकसान हा म्हणजे असं जर मी म्हटले तर उद्या कंपनी म्हणेल ठीक आहे आम्ही असं त्यामुळे मी नियमांना धरून उत्तर दिलं आणि तसंच रेफरन्स आपण जो सांगताय तो रेफरन्स मी घेऊन मदत करू अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर ला सब्सक्राइब करायला विसरू नका